एकच संकल्प करूया, दारू बंद करूया. एकच संकल्प करूया.
आज आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस. खरं तर हिंदू धर्मामध्ये इथून पुढचे चार महिने खूप महत्त्वाचे, चातुर्मास. आणि मग हा शेवटचा दिवस काही जण गटार अमावस्या म्हणून पाळतात, परंतु मला आनंद वाटतोय की आपल्या तालुक्यामध्ये गटारी अमावस्या म्हणून हा दिवस एवढा मोठ्या प्रमाणात साजरा होत नाही, पण तरीसुद्धा आज परत एकदा आठवून देण्यासाठी साऊ फाउंडेशन आणि एकल महिलांच्या वतीनं, हेरमजी आणि कुलकर्णी मॅडमच्या वतीनं द दारूचा नाही तर द दुधाचा, म्हणजे पहिल्यांदा आपण सगळे जन्माला आलो आणि पहिला श्वास घेतला आणि दुसरं काय केलं असेल तर स्तनपान केला. आईच्या दुधापासून आता गाईच्या दुधापर्यंत, म्हशीच्या दुधापर्यंत हे सगळं पौष्टिक आहे हे सांगण्याचा प्रयत्न आहे आमचा. आणि दारूमुळं कित्येक जणांचे संसार बरबाद झाले. म्हणजे दारू विकणाऱ्यापासून तर दारू पिणाऱ्यापर्यंत कुणीच सुखी नाही. त्यानं संध्याकाळी जाऊन थोडं डोळे अडकून चिंतन करा की अरे मी दारूची वैध दुकान, अवैध दुकान, वैधही सारखी ना अवैधही सारखी. आता शासनानं वैध दुकानांना परवाने दिलेत, त्यामुळं आम्हाला त्यांच्याविरुद्ध आंदोलन करता येत नाही, पण अवैध दारू बंद झाली पाहिजे गावागावामध्ये. लिंगदेवच्या महिलांनी आज जो उपक्रम घेतला की दारूचे दुकानं फोडले, दारुड्यांना थोडं दा धक्काबुक्की करून बाजूला केलं, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. म्हणजे आज त्यांनी धक्काबुक्की केली, उद्या फटकून पण काढतील कदाचित. त्यामुळं गावागावात महिला एकत्र येत आहेत आणि त्या एकत्र येत आहे म्हणून दारू सोडण्यापेक्षा आपली पण नैतिकता, आपली पण जबाबदारी संसाराबद्दल, गावाबद्दल, या देशाबद्दलची नैतिकता म्हणून आपण मला वाटतं दारू सोडून द्यावी. आलीच दारूची आठवण तर त्याऐवजी दूध प्यावं. एखादा म्हटलं त्याचे कोण पैसे देणार, तर वाटलं तर बिल माझ्या अंगा अकाउंटवर पाठवून तर मी बिल पेड करायचं काम करू. पण आजचा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
तसं हेरंबजी तुम्ही काय मानत नाही, पण आम्ही मानतो. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि तो योग चांगला असतो म्हणे. त्यानिमित्तानं आज आपण दुधाचं वाटप करतोय, म्हणजे योग चांगला आहे. म्हणजे ह्या akole तालुक्यात नक्की अवैध दारू हद्दपार करण्यासाठी आपण सगळेजण पुढं आलो आणि ती होईन. मला वाटतं त्याबरोबर गुटखा सम्राट कुणी असतील तर त्यांनी पण टपऱ्यांवरती गुटखे विकू नये. एवढा मोठा गुटखा खरं तर जेव्हा अकोल्यात सापडला म्हणजे आमची शर्मेनं त्या विधानभवनामध्ये मान खाली गेली. तिथले आमदार आम्हाला विचारत होते, का रे खरंच एवढ्या मोठ्या प्रमाणात गुटखा तुमच्या तालुक्यात येतो का? तर त्यावरती आमच्याकडं उत्तर नव्हतं. बापांनो, भावांनो, माझी विनंती राहील की गुटखा खाऊ नका, मटका खेळू नका, दारूपासून दूर राहा आणि चांगल्या वळणावरती या. वाल्याचा वाल्मिकी झाला तर तुमचं स्वागतच आहे आणि नाही वाल्याचा वाल वाल्याच राहिला तर त्याला घरसुद्धा स्वीकारत नाही, अशी परिस्थिती आहे. आज आमच्या भगिनींच्या जे मनोगत आहे की आमचे संसार या दारुड्यांमुळं उजाडले गेलेत किंवा नवऱ्याचा देहांत झाला आणि घरातून आम्ही एकट्या पडलो, तर ह्या निमित्तानं माझी नम्र विनंती आहे सगळ्या भावांना की दारूला हद्दपार करा. या निमित्त आमचे तहसीलदार साहेब आलेत. तहसीलदार साहेब, द दारूचा नाही द दुधाचा असा आमच्या सगळ्या भगिनींनी संदेश दिलाय आणि तो आम्ही महाराष्ट्रात देशात पोचवतोय. परत एकदा हे अभियान सुरू आहे, याबद्दल मनापासून मनापासून आभार मानतो. आणि जर ही दारू बंद नाही झाली तर स्वातंत्र्य दिनापासून हेरंबजी आणि आम्ही सगळेजण तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे. त्यामुळं तालुक्याचा पालक म्हणून तुम्हाला विनंती वजा सूचना करतो की यासाठी कडक अंमलबजावणीच्या कार्यवाहीच्या सूचना तुम्ही पारित करा आणि या निमित्तानं या तालुक्यातील अवैध दारू बंद झाली पाहिजे, यासाठी आपण एक एकजूट होऊया. परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
सर्व akole नमस्कार. तहसीलदार akole म्हणून आज मला खूप आनंद होतोय की हेरंब कुलकर्णी सरांच्या माध्यमातून आणि आपले आदरणीय आमदार महोदय यांच्या समवेत आपण जो उपक्रम राबवतोय तो खरंच इतरही सर्व तालुक्यांनी, जिल्ह्यांनी घेण्यासारखा आहे. कारण की आपण बघतो की व्यसनामुळे कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि कुटुंब जरी म्हटलं तरी पिढ्याच्या पिढ्या उद्ध्वस्त होतात. तर आपण हा चांगला आदर्श घेऊन या निमित्तानं सर्वांना मी उलट विनंती करू इच्छितो की आपण दारू सोडून दुधाकडे वळा आणि आरोग्य, जो आपला नगर जिल्हा दुधासाठी प्रख्यात आहे, तर त्या दुधाचा पहिले उपभोग आपण सर्वांनी घ्यावा आणि हेच संस्कार आपले लहान मुलांना होतात. त्यामुळे सर्वांनी दारू सोडा, दूध घ्या. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.